हॅलो एव्हरीवन, मी छाया आणि माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी सुरुवात करत आहे माझ्या रेसिपीज नवीन अशा नवीन तर नाही, जुन्याच आहे आणि म्हणजे मी फुल व्लॉग टाकणार आहे आजपासनं. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आज मस्त अशी बनवलेली आहे चमचमीत आणि झणझणीत अशी सोयाबीनच्या वड्यांची भाजी. ती थोडीसा वेगळा मसाला वापरलेला आहे. तर त्यासाठी आपण बघूया, इथे छोट्या बिलकुल बारीक ज्या वड्या असतात ना, मी त्या घेतलेल्या आहे. गरम पाणी उकडलेलं टाकलेलं आहे, पाच दहा मिनटं त्याला झाकून ठेवलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये ते चाळून घेतलेलं आहे. छान त्या फुलल्या आहे, त्या डबल होतात. मग त्यामध्ये थोडंसं थंड पाणी करायचं आणि थंड पाणी केल्यानंतर मग ते थोडंसं थंड झालं की आपल्याला हाताला चटका लागणार नाही याची काळजी घ्यायची आणि त्यानंतर थोडंसं ते दाबून पाणी त्याचं एक्स्ट्रा जे पाणी असतं ते काढून घ्यायचं. तर त्या बाजूला ठेवलेले आहे. इकडे मी मसाला बनवून घेत आहे. टोमॅटो कच्चाच घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, सहा ते सात मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, चार ते पाच मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडीशी टाकलेलं आहे जिरं. तर आलं मी विसरली, तर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता, पण आलं टाकलं तर त्याचा टेस्ट आणखी छान येतो. इथे पेस्ट बनलेला आहे. इकडे मी कांदा घेतलेला आहे बारीक चॉप्ड केलेला हा, आणि दोन ते तीन कांदे आहे, मी जास्त घेतलेले आहे कांदे, पण बारीक चॉप्ड करा, नाहीतर मग तुम्ही पेस्ट केला तरी चालेल. तर ज्या वड्या ज्या आहेत त्या आपण तेलामध्ये पहिले फ्राय करून घेऊया, त्याने काय होतं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही उकडता ना वड्या त्या टाईमला मीठ आणि हळद घालायला विसरू नका. तर मी सांगायला विसरली, त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं होतं उकडलेल्या पाण्यामध्ये, त्यानंतर मी ते पा पाण्यामध्ये त्या वड्या घातलेल्या होत्या, तर ते टाकायचं आहे. त्यानंतर मग छान फ्राय करून टाकलेले आहे मी वड्या आणि तेल थोडंसं कमीच टाका, कारण की ते तेल सगळं ऑब्झर्व करतात वड्या. इकडे फ्राय झालेल्या आहे वड्या, थोडंसं तेल आणखी टाकलं मी आणि त्यानंतर मी आता मी फोडणी देत आहे. त्याच्यामध्ये आधी सर्वात आधी टाकलेला आहे कांदा. कांदा छान प्रकारे परतून घ्या. तर आता कांदा कसा परतायचा हे तर काही सांगायची गरज नाही आहे, सगळ्यांनाच गृहिणींना माहीत आहे. छान परतला गेलेला आहे, लालसर कांदा झालेला आहे. माझ्या मसाला जो मी टाकलेला आहे तो मसाला ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, मसाला कसा करायचा काय करायचा, तर इथे मी आता सांगितलेलं नाही आहे, तर तुम्ही नक्कीच त्या व्हिडिओमध्ये जाऊन भेट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल. मसाला छान परतून घेतलेला आहे मी, दोन चमचे मसाला घातला आणि जो आत्ता मी जी पेस्ट बनवली टमाटर आणि याची, ती पेस्ट पण मी घालून घेतलेली आहे. तर टोमॅटो असल्यामुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे, ते पाणी थोडंसं आपल्याला सोकून घेऊन म्हणजे तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. चवीनुसार तिखट, मीठ, हळद घालायची आहे आणि ते पण छान मिक्स करायचं आहे आणि ते पण छान परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत एक्स्ट्रा टमाटरचं पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. तर ते परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता घालायचे आहे वड्या. तर इथे मी पूर्ण तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता कोरडा मसाला झालेला आहे, वड्या घातलेल्या आहे. आणि तुम्हाला जर नुसतीच मसालेवालीच करायची असेल तर पाणी न घालता पण केली तरी चालेल, पण मी इथे गरम पाणी थोडंसं टाकलेलं आहे. गरम पाणी यासाठी की त्याची जी चव असते जशीच्या तशी राहते, उकळी पाणी याला वेळ लागत नाही. आणि जर आपण गरम भाजीमध्ये थंड पाणी जर ओतलं तर त्याची टेस्ट यायला किंवा त्याचं ते पानसटपणा जो असतो तो येतोच, कारण की पाण्याला गरम उकळी आल्या म्हणजे जसं जसं आपण पाणी टाकतो तशी ती लवकर उकळी फुटते. तर इथे पाणी घातलेलं आहे, मस्त तेल सुटलेलं आहे, थोडासा गरम मसाला ढाकत घातलेला आहे, वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त अशी चमचमीत भाजी आपली तयार आहे. तुम्ही पराठ्यांसोबत, पुरीसोबत किंवा साध्या चपात्यांसोबतसुद्धा खाऊ शकता. तर नक्कीच तुम्ही अशी ही भाजी ट्राय करून बघा. बघू शकता तुम्ही तेल खूप छान असं सुटलेलं आहे, तर्री छान आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही या प्रकारची भाजी बनवून बघा, हा मसाला वापरून बघून बघा, खूप छान चव येते. जसं आपण टमाटरचा ठेचा म्हणतो तर त्या प्रकारचा तुम्ही ठेचा करून टाकला तरी चालेल. नक्कीच माझ्या चॅनलला अजून भेट द्या, दुसरे पण व्हिडिओ आहे, नक्की बघा. Thank you.